छत्रपती sambhajinagar Loksabha निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून chandrakant khaire यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून विद्यमान मंत्री sandipan bhumare यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात एम I एमचे विद्यमान खासदार Imtiyaj Jalil यांचं तगडं आव्हान असणार आहे. M I M, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, Shiv Sena Eknath Shinde या तीनही पक्षांनी आपापले उमेदवार घोषित केल्यानं छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत होणार असल्याचं निश्चित झालं. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधून कोण जिंकणार अशा चर्चा राज्यभर रंगल्या जात आहेत. काय आहे छत्रपती sambhajinagar Loksabha मतदारसंघाचा नेमका इतिहास, कोण कोणाला भारी ठरणार, छत्रपती sambhajinagar कोण जिंकणार, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. M I M, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गट, शिवसेना एकनाथ शिंदेचा पक्ष या तीनही पक्षांनी आपापले उमेदवार घोषित केल्यानं छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत होणार असल्याचं निश्चित झालं. गेल्या लोकसभा निवडणुकीत Imtiyaj Jalil यांनी चंद्रकांत खैरेंचा पराभव केला होता. या लोकसभा मतदारसंघासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून अंबादास दानवे हेही इच्छुक होते, पण आता ही लढत खैरे विरुद्ध जलील विरुद्ध भुमरे अशीच पाहायला मिळणार आहे. दोन हजार एकोणीसच्या आधी शिवसेनेच्या chandrakant khaire यांनी सलग चार वेळा खासदार म्हणून निवडून येण्याची किमया साधली होती. चंद्रकांत खैरेंनी बॅरिस्टर अंतुलेंपासून काँग्रेसच्या अनेक मातब्बरांना धूळ चारत या चारही निवडणुकांमध्ये विजय मिळवला होता. शिंदे सरकारकडून aurangabad शहराचं नाव बदलून छत्रपती sambhajinagar असं केलं गेलं, पण निवडणूक आयोगानं अद्याप या लोकसभा मतदारसंघाचं नाव aurangabad असंच ठेवलंय. खडकी, खुजिस्ता, बुनियाद, फत्तेनगर, aurangabad, sambhajinagar आणि आता छत्रपती sambhajinagar. वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या सत्ताधाऱ्यांनी एका शहराचं केलेलं हे नामकरण केवळ या शहराचा इतिहास दाखवत नाही, तर या मतदारसंघात राहणाऱ्या लोकांचं वैविध्यही दाखवतं. कधी काही देशाच्या केंद्रस्थानी राहिलेल्या या शहरानं महाराष्ट्राच्या इतिहासातील अनेक महत्त्वाच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडी पाहिलेल्या आहेत. शिवसेनेने मुंबई बाहेर विस्तार करायचा ठरवला तेव्हा शिवसेनेच्या विचारांसाठी पोषक असणारी जमीन म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी याच शहराची निवड केली. महाराष्ट्राचे सर्वाधिक काय मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवारांनी काँग्रेस सोडून स्वतःच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिली सभा देखील याच शहरात घेतली होती. कधी शहराच्या तर कधी विद्यापीठाच्या नामांतरांमुळे गाजलेला हा प्रदेश आता मात्र एका वेगळ्या राजकीय वळणावरती येऊन उभा आहे. छत्रपती sambhajinagar Loksabha मतदारसंघाचा इतिहास तसा वैविध्यपूर्ण राहिला. हैदराबाद संस्थान भारतात विलीन होण्यापूर्वी स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासारख्या नेत्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. या मतदारसंघातील मतदारांनी बापूसाहेब कायदाते यांच्यासारख्या समाजवादी नेत्यालाही दिल्लीला पाठवलं होतं. दोन हजार एकोणीसच्या आधी झालेल्या निवडणुकीत चंद्रकांत खैरे विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी असा दुहेरी सामना पाहायला मिळाला होता. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत खुर्चीसाठी चौरंगी लढत झाली आणि मतदारांनी पहिल्यांदाच हिंदुत्वापेक्षा जात आणि इतर मुद्द्यांना महत्त्व दिलं. काँग्रेस, जनता पक्ष, शिवसेना, एम I am या सगळ्या पक्षांना संधी दिलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या मतदारांनी अजूनही भाजपाला मात्र एकदाही विजयी केलेलं नाही. अर्थात शिवसेना भाजप युतीनं मात्र सात वेळा विजय मिळवलाय. त्यामुळे अबकी बार चारसो पार असा नारा घेऊन मैदानात उतरलेल्या भाजपसाठी छत्रपती संभाजीनगर लोकसभेची निवडणूक ही महत्त्वाची असणार आहे. दुसरीकडे विद्यमान खासदार Imtiyaj Jalil आणि उद्धव ठाकरे गटाचे chandrakant khaire, अंबादास दानवे यांनी या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. पारंपरिकरित्या शिवसेनेकडे असणारा हा मतदारसंघ जागा वाटपात यावेळी भाजपकडे जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र सरते शेवटी हा मतदारसंघ शिंदे गटाकडेच राहिलेला आहे आणि शिंदे गटाचे विद्यमान मंत्री sandipan bhumare यांना उमेदवारी सुद्धा जाहीर झालेली आहे. तेवीस मे दोन हजार एकोणीसचा दिवस छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात राहणाऱ्या प्रत्येकाच्या नीट लक्षात असेल. लोकसभा निवडणुकीचा निकाल त्या दिवशी जाहीर होणार होता. सलग चार वेळा खासदार राहिलेले chandrakant khaire आणि वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर पहिल्यांदाच खासदारकी लढवणारे एम I एमचे Imtiyaj Jalil यांच्यात काटेकी टक्कर होत होती. सुरुवातीपासूनच जलील आघाडीवरती होते, पण शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये चंद्रकांत खैरेंनी आघाडी घेतली आणि आता ही लढाई चुरशीची होणार हे स्पष्ट झालं. कधी खैरे जिंकल्यांच्या बातमी यायच्या तर कधी अजूनही मतमोजणी सुरू आहे असं कळायचं. देशभर आणि राज्यभर मोदींच्या नेतृत्वातील सरकार येणार हे स्पष्ट झालेलं होतं, पण छत्रपती संभाजीनगरचा निकाल काही लागत नव्हता. सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या तीन तालुक्यांना सोडून उर्वरित छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि शहरातल्या मतदारांचा खासदार कोण बनणार हे काही ठरत नव्हतं. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा निकाल तसा अनेक अर्थांनी महत्त्वाचा होता. सात दिवसाला येणारं पाणी, दुष्काळ, गुन्हेगारी या सगळ्या समस्या असूनही छत्रपती संभाजीनगरकरांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात चंद्रकांत खैरेंना खासदार म्हणून निवडून दिलं होतं. स्वतःच्या जातीची हजारभर मतं नसतानाही खैरेंनी हिंदुत्वाच्या वयावर सलग चार वेळा खासदार म्हणून निवडून येण्याची किमया साधली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र एकीकडे विजयाचा आत्मविश्वास असणारे chandrakant khaire मराठा मोर्चांमुळे राज्यातलं वातावरण पाहता त्यावेळेस नशीब आजमावणारे हर्षवर्धन जाधव, काँग्रेसचे उमेदवार सुभाष झांबड आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खासदार होऊ पाहणारे Imtiyaj Jalil अशी चौरंगी लढत झाली आणि अखेर पत्रकारितेतून राजकारणात आलेल्या Imtiyaj Jalil यांनी चार हजार चारशे ब्याण्णव मतांनी चंद्रकांत खैरेंना धूळ चाकायला लावली. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या हर्षवर्धन जाधव यांना सुमारे दोन लाखांपेक्षा अधिक मतं मिळाली, तर काँग्रेसचे सुभाष झांबड सुमारे नव्वद हजार मतं मिळवून चौथ्या क्रमांकावर राहिले. मागच्या चार वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय.
हैदराबादच्या ओवेसी आणि प्रकाश आंबेडकर यांचा राजकीय संसार फार काही टिकू शकला नाही. दोघांनीही त्यांचे मार्ग विभक्त केले. दुसरीकडे खासदारकी नसताना चंद्रकांत खैरेंना मतदारसंघावरती पकड कायम ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. शिवसेनेत उभी फूट पडल्यामुळे छत्रपती sambhajinagar शहर आणि जिल्ह्यातील जवळपास सगळेच महत्त्वाचे नेते उद्धव ठाकरेंची साथ सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत चंद्रकांत खैरेंच्या पराभवाला जबाबदार असल्याचे आरोप ज्यांच्यावरती झाले त्या अंबादास दानवे यांच्यासोबत एकाच पक्षात राहून तिकिटासाठी चढाओढ करण्याची वेळ चंद्रकांत खैरे यांच्यावरती येऊन ठेवली. सरते शेवटी चंद्रकांत खैरे यांना महाविकास आघाडीनं तिकीट जाहीर केलं. भाजपच्या गोटातून सुद्धा छत्रपती संभाजीनगरची लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी अतुल सावे, भागवत कराड यांच्या नावाच्या चर्चा सुरू होत्या, पण शेवटी एकनाथ शिंदे गटालाच छत्रपती संभाजीनगरची जागा ही त्या ठिकाणी सोडण्यात आली. तिसऱ्या बाजूला Imtiyaj Jalil यांनी वेगवेगळे प्रश्न लोकसभेमध्ये मांडून चर्चेत येण्याचा प्रयत्न केलाय. हे सगळं असलं तरी अनेकदा धार्मिक आणि जातीय दंगलीचे चटके सहन केलेल्या मतदारसंघाची निवडणूक यंदाही धर्म आणि जातीवरच येऊन ठेपणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. छत्रपती sambhajinagar लोकसभा निवडणुकीत राम मंदिर, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर राष्ट्रीय मुद्दे प्रभावी ठरतीलच, पण मराठा आंदोलनाचा प्रभावही या निवडणुकीत राहील असा अंदाज आहे. याला प्रामुख्यानं दोन कारण आहेत. एक म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे ज्या गावात आंदोलन करत होते ते गाव छत्रपती sambhajinagar शहरापासून अवघ्या काही तासांच्या अंतरावर आहे. आणि दुसरं म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मराठा चेहरा म्हणून पुढे आलेल्या हर्षवर्धन जाधव यांना मिळालेली सुमारे अडीच लाख मतं. एकट्या हर्षवर्धन जाधवांना मिळालेली मतं बघता मराठा मतदार हा निर्णायक ठरणार हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आता मोदींचं हिंदुत्व आणि मनोज जरांगे पाटलांचं मराठा तत्व यापैकी कोणता मुद्दा मराठा मतदारांवरती प्रभाव पाडेल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. छत्रपती sambhajinagar लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची टक्केवारी ही एकवीस ते बावीस टक्के एवढी आहे, तर अनुसूचित जाती जमातींची संख्या ही एकोणीस ते वीस टक्के इतकी आहे. प्रकाश आंबेडकरांची सोबत नसताना Imtiyaj Jalil ही मतं मिळवू शकले तर मात्र अनेकांना अपेक्षित नसणारा निकाली लागू शकतो. उद्धव ठाकरे गट आणि भाजप यांच्यामुळे हिंदू मतांमध्ये विभागणी झाली तर पुन्हा एकदा Imtiyaj Jalil यांना संधी मिळेल का हा प्रश्न निर्माण झाला आहे. राजकीय कारकिर्दीत एकदाही पराभवाचं तोंड न पाहिलेल्या जलील यांच्यासमोर ही निवडणूक जिंकण्याचं मोठं आव्हान असणार आहे. सरते शेवटी काय तर हिंदुत्व, मराठा तत्व, त्यासोबतच दलित आणि मुस्लिम ओबीसी मतदार कुणाला साथ देणार या सगळ्या समीकरणांवरतीच छत्रपती संभाजीनगर लोकसभेचा निकाल हा अवलंबून असणार आहे. अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.